लोकमान्य व्यायामशाळेचा शतक महोत्सवानिमित्त आरोग्य शिबीर संपन्न. लोकमान्य व्यायामशाळेला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झाले आहे. या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा आणि लोकमान्य व्यायामशाळा कारंजा यांच्या वतीने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला स्थानिक डी जे चौरे विद्यामंदिर येथे रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे व अध्यक्षस्थानी तहसीलदार कुणाल झालटे तर उद्दा उद्घाटक म्हणून माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून P R O Nanaji Shingne, doctor Abhishek Joshi, व्यायामशाळेचे अध्यक्ष कुमार घुडे, सचिव भीमराव गागरे, डॉक्टर अजय कांत, प्रमोद चौरे, सुहास चौरे आणि प्रकल्प प्रमुख डॉक्टर शार्दूल डोणगावकर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर डोणगावकर आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हणाले की, येथील लोकमान्य व्यायामशाळेने आपल्या विविध लोकोपयोगी कार्यक्रमाने जनमानसावर ठसा उमटवला आहे. शंभर वर्षाची परंपरा असलेल्या या व्यायामशाळेच्या कार्यकर्त्यांची ही तिसरी पिढी असून ते सातत्याने ते विविध उपक्रम राबवित आहेत. तर उद्घाटक दत्तराज डहाके म्हणाले की, गरजू व आर्थिक दुबळ्या दुर्बल असलेल्या रुग्णांसाठी हे शिबिर घेऊन व्यायामशाळेने सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला आहे. यावेळी आमदार सईताई डहाके हे मुंबईला अधिवेशनासाठी गेलेले असल्याने ते उपस्थित राहू शकले नाही, मात्र त्यांनी उपस्थितांशी ऑनलाईन संवाद साधला. त्या म्हणाल्या की, स्वर्गीय प्रकाश डहाके यांचा या व्यायामशाळेशी भावनिक नाते जुळलेले असल्याचे सांगून या शिबिरासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. P R O Nanaji Shingne <clears throat> यांनी विनोबा भावे रुग्णालयामध्ये रुग्णांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात तहसीलदार कुणाल झालटे यांनी या व्यायामशाळेतील कार्यकर्त्यांनी निस्वार्थ भावनेने समाजहिताचे उपक्रम राबवित असल्याचे सांगितले. या शिबिरामध्ये बी पी, शुगर, स्त्रीरोग समस्या, कान, नाक, घसा, त्वचारोग, श्वसनरोग, अस्थिरोग, हृदयरोग, किडनी समस्या आदी रोगांवर तपासणी उपचार करण्यात आले. रुग्णांची ई सी जी मोफत करण्यात आली. तसेच वर्धा येथे भरती होणाऱ्या रुग्णांना खाट व जेवण मोफत राहणार. हायड्रोसिल, हर्निया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात केली जाणार. यावेळी अनेक रुग्णांची रुग्णांनी कौटुंबिक आरोग्य कार्ड काढून घेतले आहे. आजच्या या शिबिरामध्ये एकूण एक हजार दोन रुग्णांची तपासणी करण्यात आली. तसेच त्यांना मोफत औषधीचे सुद्धा वितरण करण्यात आले. तर दोनशे दहा रुग्णांना वर्धा येथे तपासणीसाठी रेफर करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे यशस्वीरित्या लोकमान्य व्यायाम शाळेचे सर्व कार्यकर्ते व मब्र आश्रम व जे डी चौरेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, doctor association, chemist association, go green foundation, सात सामाजिक संस्था, आस आपत्कालीन संस्था, गाडगेबाबा विचारमंच व विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक गहाणकरी यांनी केले, तर मनोहर राऊत यांनी आभार मानले. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.